Good morning मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनच्या सर्वांना तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा हा येणारा नवीन वर्ष खूप सुखाचा, समृद्धीचा आणि चांगल्या आरोग्याचा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. मस्तपैकी उठण्याने आंघोळ वगैरे केले आणि आता बसतो नाश्ता करायला. तर इथं चाय घेतले आणि फराळ आहे. तुम्हाला दिवाळीचा फराळ करताना व्हिडिओ आहेत, याच्यानंतर तुम्हाला बघायला भेटतीलच. तो ब्लॉग स्पेशल बनवला आहे, तर त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये बघायला भेटतील तुम्हाला. आता मी जातो आणि त्या व्हिडिओ बघा फराळ कसा केला आहे ते, आणि त्यानंतर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करू.
नाही, धन्याचा पण मस्त वाटतं फ्लेवर.
आता याच्यात हळद टाकली आणि हा चिवडा आम्ही घरगुती बनवणार आहोत. मार्केटमध्ये सुहानाचा पण चिवडा मसाला भेटतो, पण तो वापरणार नाही. गेल्या वर्षी तो वापरला होता, चिवडा कोणी खाले नव्हता. तर यावेळी आईची स्वतःची घरची रेसिपी.
नाही, धना पण देऊ का?
आता थोडेसे धने पण त्यात टाकतोय.
सामान द्यायला पाहिजे होतं. वड्यान पण चांगलं लागतं धना. म्हणून मावशी टाकतो.
आता तेलामध्ये <clears throat> डाल आणि सर्व टाकून घेतलंय, तर त्याच्यामध्ये आता पोहे टाकायला घेतल्यात.
तुमच्या मागे गेला.
हे बघा, तुम्हाला एक गंमत दाखवतोय. इथं सासूबाई चिवडा बनवते आणि हे बघा सुनबाई दही खात्या, ते पण खुर्चीवर साहेबारकी बसून.
दही घाल.
ये ये, तुला पण घेते, ये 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 गा ये. आता हा राहिलेला मटेरियल टाकला याच्यात. आता तो पण पूर्णपणे एकदम एकजीव करून घ्यायचा. एकजीव करून घेऊ म्हणजे आता हा झाला चिवडा तयार. थोडे थोडे हालत कमी वाटतं,
होईल नंतर ते.
होईल का
मागच्या वर्षी पण मी तसंच सांगत होतो कमी.
बघू आता. अशा प्रकारे आमचा एक पहिली दिवाळीचा फराळ रेडी झाला. अशाच प्रकारे आम्ही काय काय बनवू ते तुम्हाला बघायला भेटेल.
आता चिवडा बघितला, आता दुसरी रेसिपी थोड्या वेळाने बघू.
काय झालं बघू बाबू.
तर मित्रांनो, मगाशी तुम्ही बघितला चिवडा घेतला होता करायला, आता करंज्या घेतल्यात करायला. इथे त्याचे गोले केल्यात, इथं अर्ध्या करंज्या तयार झाल्यात. आता इकडे अश्विन टाकते करंज्या राहिलेल्या. इकडे करंज्या तयार झाल्या तळून मस्तपैकी. दोन आयटम तर करून झालेत. आणि इकडे मी आता मगाशी लाईट पण लावली, ती दाखवली नाही तुम्हाला. हे बघा, आकाशकंदील आणि लाईट लावले, इथून दिसते का? इथून अशी लावले, रात्री दिसेल ती रात्री दाखवतो, रात्री दाखवतो परत. मस्त लाईट पण लावले आणि आता बाकीच्या फराळ पण चालू आहे. अजून काय करायला घेतला तर तुम्हाला दाखवतो. इथं शंकरपाळ्या घेतल्यात करायला. शंकरपाळ्यांचा कुठला प्रकार आहे पहिल्यांदा बघतोय मी. आता आलो, बाहेर गेलो होतो, इथं शंकरपाळ्या रेडी झाल्यात, कुरकुरीत कुरमुरीत झाल्यात एकदम. इथं तलाला टाकल्यात आणि हा एक नवीन प्रकार आहे. आता या शंकरपाळ्यांच्या रेसिपीबद्दल काय बोलाल तुम्ही?
गप्प तुम्ही.
हे काय काय म्हणजे काय रेसिपी
पीठ मधचा.
असा
हा मग.
कुठला प्रकार आहे पीठमालाचा?
माझा.
पीठमालाचा प्रकार आहे लाटणे आणि टोपटणे आहे. इथे दुपारी लायटिंग केली होती ती, इथे एक लाईन गेली तिची आणि हे असे व्हाईट कंदील लावल्यात. ते याच्यात दिसत नाही कॅमेरामध्ये नीट. तर येडे रे मग मारतं का?
काय?
मारतं काय?
मला काय माहिती.
आ भूत आला आमच्या घरात. सकाळ सकाळी भूत आले. तर काही आता चाललोय पनवेलला. पनवेलला थोडं सामान राहिलंय, म्हणजे संध्याकाळच्या पूजेचं सामान घ्यायचं आहे, तर ते घ्यायसाठी पनवेलला चाललोय. आता पनवेलला सामान वगैरे घेऊ आणि फटाके पण घ्यायचे होते. फटाके तसे आणल्यात मी, तर थोडेसे फटाके घ्यायचे होते, ते पण बघायला जाऊ. तर आता इथे तुम्हाला माहीत असेल समर्थ फटाके पनवेलमध्ये भेटतात, दाखवतो मी, इथून दिसते. हा तर हे इथे फटाक्यासाठी सर्व फटाके घेण्यासाठी आपण तिथं जाऊन येऊ. तुम्हाला दाखवतो मी. मला तिथे नाही पनवेलला जायचं आहे आता. तर अगोदर आपण फटाक्यांची ती बघू, आमच्या इथून जवळ आहे म्हणून. मित्रांनो हा शॉप आहे फटाक्यांचा, तुम्हाला दाखवतो गर्दी इथे. फटाक्यांना गर्दी बघा किती. तर मित्रांनो तुम्ही फटाक्यांना गर्दी बघितली असेल किती आहे ते इथं. तर आपण नंतर येऊ फटाके घ्यायला, आता पनवेलला अगोदर शॉपिंग करून घेऊ. तर मित्रांनो आता देवपूजा वगैरे मांडून झाली, आरती करायची आता, आरती वगैरे करून घेतो, मग नंतर फटाके वाजवू. आणि मगाशी फटाके आणायला गेलो होतो, हे फटाके इथं आणल्यात. तर खूप गर्दी होती त्यामुळे दाखवायला नाही भेटलं. आणि रांगोळी पण काढले दुपारी, तर तिचा टाईम लॅप दाखवतो याच्यानंतर. आणि आता पटकन आरती करून घेतो आणि आरती झाल्यावर तुम्हाला भेटतो. तर या सर्वही बाप्पा करायला. आवाज येते का नाही?
अरे आता सगळी घाण उडा त्याच्यावर. संध्याकाळी काय ना आता सगळी धूळपासून ते मी त्या दिसत.
सध्या टाइम नाही भेटणार, मग सगळा राहून
चला जेवल्या खावल्या हो.
जेवल्या गावल्या व
11 वाजता.
रात्री. आज लक्ष्मीपूजन आहे,
काय?
उद्यासाठी काय रांगोळी काढायची आपल्याला. आई सांगते रात्री 11 वाजता रांगोळी काढ.
हे मी हाय कोली सुरील्या ढोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन गोली हाणल्यान ग चल जाऊ बाजारी. हाय कोली सुरील्या ढोली र मुंबईच्या किनारी, बायको मार्टिन कोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. जाऊच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी, कला ग पारू करते नखरा चल जाऊ बाजारी.
देव देव.
ठेव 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 ठेव.
चला चला.
ठेव खाली. ये चालत.
बाप्पा करायला चल, बाप्पा करायला चला. इकडे कर, इकडे.
आमची लक्ष्मी.
अय्या, इथे बाप्पा कर. बाप्पा सुख दे. तिथे बसा आता, तिथे बसा. मम्मा बाप्पा करते हा तुला.
तो एक पाय नीट आला दादा.
हं?
तुला बाप्पा करते हा मम्मा.
राहू दे.
हे बघ. बाप्पा.
तिच्या पायाने नाचतंय.
अय्या.
खाली बघ.
अरे.
तिच्या पायाने नाचतंय.
बाप्पा घे, खाऊ का? अरे वा. थांब, बाप्पा लावू. थांबा, तुझ्या बाप्पा करतो, मम्मा बाप्पा करते बघ तुला. इकडे बघ, बाप्पा मोरया.
एक आपली घ्या. एक घ्या, माझी घे एक.
हा, 2 मिनिटं, एक राहिलाय.
थांब जरा, भेटू दे. एक वाट लावू. काय वाटलं झाडांची? झालं ना, झाडांची रिस्पेक्ट करा. झाडं तर कधी लावणार नाही आणि त्यांची तरी रिस्पेक्ट करा.
वाजल का?